हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, तुम्ही म्हणता की आम्हाला चालायला वेळ मिळत नाही, जिमला जायला वेळ मिळत नाही, काहीच एक्सरसाइज करायला वेळ मिळत नाही, तर मग वजन कसं कमी होणार आहे? आज देशामध्ये 2 पैकी 1 लोक यांना ओबेसिटीचा त्रास आहे. हे वाढलेलं वजन शरीरासोबतच आपल्या मानसिकतेवरती देखील परिणाम करत आहे. आणि आरशामध्ये जेव्हा आपण बघतो तेव्हा ही लटकणारी चरबी, हे लटकणारं पोट आपला आत्मविश्वास कमी करत आहे. आणि हे सगळं कशामुळे होतं? तर व्यायामाचा अभाव, हालचालीचा अभाव, वर्क फ्रॉम होम असो, घरातली कामं असो, हाऊसवाईफ असो किंवा ऑफिसला जाणं असो, या सगळ्या टेन्शनमधून, या सगळ्यामधून वेळ निघतच नाहीये व्यायामासाठी. पण आता काळजी करण्याचं अजिबात कारण नाहीये, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रभावी असे 3 उपाय सांगणार आहे की जे तुम्ही घरामध्ये बसून देखील करू शकता, ऑफिसमध्ये बसून देखील करू शकता आणि त्यामुळेच फक्त एका महिन्यामध्येच तुम्हाला दिसणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. मला खूप जण प्रश्न विचारतात की तू 2 वेळा तुझं 30 किलो वजन कसं काय कमी केलं? तर हो, मी 2 वेळा माझं 30 किलो वजन अगदी घर बसल्या कमी केलं, माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये देखील आणि माझ्या सेकंड प्रेग्नन्सीमध्ये देखील. आणि आत्ता देखील माझं वजन नियंत्रित ठेवायला मला हे 3 उपाय मदत करत असतात. काही काहींचं वजन कमी होतं पण नंतर ते लगेच वाढत असतं, कारण हे 3 उपाय ते करत नसतात. हे अगदी सोपे आणि घरगुती उपाय आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे, वजन कमी करण्यासाठी किंवा ते मेंटेन ठेवण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या गोळ्या घ्यायची गरज नाहीये, कुठल्याही प्रकारची पावडर घ्यायची गरज नाहीये. तर फक्त घरगुती आहार आणि घरामध्ये व्यायाम हाच इतका इम्पॉर्टंट असतो आणि त्यामुळेच आपण फिट राहू शकतो. कारण बाहेरची औषधं, बाहेरच्या पावडर यामुळे वजन कमी होण्यापेक्षा आपल्या शरीरावरती त्याचा विपरीत परिणाम देखील होऊ शकतो. पण आता काहीही काळजी करू नका, कारण हे सोपे उपाय महिन्याभरामध्येच तुम्हाला पूर्णपणे बदलणार आहेत. तर मंडळी, तुम्ही जर हे 1 महिन्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करणार असाल तर लगेच मला कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज ॲक्सेप्ट करत आहे. आणि हे 3 सोपे उपाय फक्त महिनाभर करून बघा आणि मग बघा, जे कपडे तुम्हाला आता घट्ट होत आहेत महिन्याभरानंतरच तुम्हाला ते सैल व्हायला लागतील. हो, आणि वजन कमी करणं हे अजिबात अवघड नाहीये, पण कोणीतरी आपल्याला सांगण्याची गरज असते की कुठला डाएट व्यवस्थित घ्यायला पाहिजे, कोणत्या टायमिंगवर घ्यायला पाहिजे आणि हे 3 उपाय केले पाहिजेत की ज्यामुळे आपल्याला आपल्या वजनामध्ये फरक दिसतो. चला तर मग सुरू करू आजचा नवीन व्हिडिओ की ज्यामध्ये मी तुम्हाला प्रभावी 3 उपाय सांगणार आहे आणि त्यामुळेच तुमचं वजन 30 दिवसामध्ये घटणार आहे.
सो सगळ्यात पहिला उपाय आहे, खाण्याचा क्रम बदला, वजन आपोआपच कमी होईल. हो, तुम्ही काय खाता हे जितकं महत्वाचं आहे त्या इतकंच, त्याहून जास्त महत्वाचं आहे की की तुम्ही कोणत्या क्रमाने खात आहात. हो, जेवणामध्ये फायबर्स आणि प्रोटीन हे खूप महत्वाचे असतात, त्यामुळे आपलं वजन अजिबात वाढत नाही. पण ते कधी घ्यायचे हे देखील तितकंच महत्वाचं आहे. सो इथून पुढे एक महिना तुम्ही जेवणाच्या आधी, दुपारच्या जेवणाच्या 15 मिनिटं आधी एवढा बाऊल भरून तुम्ही एकतर सॅलेड घेणार आहात किंवा बाऊल भरून तुम्ही कुठलीही फ्रुट्स घेणार आहात. कुठलेही सीझनल फ्रुट्स घेतले तरी चालतील. आणि सॅलेड खाल्ल्यानंतर तुम्ही प्रोटीन घेणार आहात, म्हणजे पनीर, मूग डाळ, उसळ, ज्या काही तुम्ही भाज्या घेता त्या घ्यायच्या. सो सगळ्यात आधी तुम्ही घेणार आहात सॅलेड, त्यानंतर प्रोटीन आणि सगळ्यात शेवटी तुम्ही पोळी किंवा भात असं घेणार आहात. यामुळेच तुमच्या शरीरातली साखर पचायला मदत होत असते. सो सगळ्यात आधी जेव्हा तुम्ही सॅलेड घ्याल ना, त्यामुळेच तुमचं पोट हे अर्ध भरल्यासारखं वाटणार आहे. सो सॅलेड जेवणाच्या नंतर नाही घ्यायचं, सॅलेड जेवणाच्या 15 मिनिटं आधी घ्यायचं किंवा तुम्ही फ्रुट्स देखील घेऊ शकता. तुम्ही फक्त महिनाभर हे करून बघा हो, तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये नक्कीच फरक जाणवणार आहे. सो सॅलेड कंपल्सरी घ्यायचं आणि त्यानंतर तुम्ही प्रोटीन घेणार आहात आणि त्यानंतर तुम्ही भात घेणार आहात. कारण आपल्या शरीरामध्ये जी काही साखर कुठल्या ना कुठल्या मार्गाने जात असते त्याचा आपल्या शरीरावरती परिणाम होत असतो आणि त्यामुळेच आपली चरबी साठत असते. पण जेव्हा तुम्ही ह्या क्रमाने जेवण कराल ना, त्यामुळे तुमच्या शरीरावरती त्या साखरेचा होणारा परिणाम कमी होतो आणि त्यामुळेच तुमची चरबी जळायला सुरुवात होत असते. आता बघू आपला दुसरा उपाय. आपला दुसरा उपाय आहे की घर बसल्या NAET technique वापरा, म्हणजे नो ऍक्टिव्हिटी एनर्जी टेक्निक. कित्येक लोक म्हणतात की आम्ही ऑफिसला जातो की त्यामुळे आम्हाला व्यायाम करायला मिळत नाही किंवा घरामध्ये बसून कामं असतात त्यामुळे आम्हाला व्यायाम करायला मिळत नाही वर्क फ्रॉम होम असल्यामुळे. पण आता ही NAET technique वापरल्यामुळे तुमचा व्यायाम देखील होणार आहे. तुम्ही ऑफिसमध्ये चेअरवर बसत असता, काही काहींची बसून कामं असतात किंवा फोनवरती बोलायची कामं असतात, पण याचा वापर करा ना. याचा वापर करून तुम्ही एक्सरसाइज करू शकता. म्हणजे जर तुम्हाला फोनवर बोलायचं असेल तर कंटिन्यू वॉक करून फोनवर बोला किंवा तुम्ही ऍटलिस्ट आहे त्या जागेवरती उभं राहून देखील फोनवर बोलू शकता. घरामध्ये कुठलीही कामं करत असताना तुम्ही वॉक करणं गरजेचं असतं, उभं राहणं गरजेचं असतं. काही काही बसून कामं असतात तर तुम्ही ताठ बसा, त्यामुळे पाठीचा कणा देखील ताठ राहतो आणि त्यामुळेच तुमच्या शरीरामध्ये ऍक्टिव्हिटीची प्रोसेस होत असते. तर मंडळी, तुम्ही जर हे एक महिन्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि हे एक महिन्याचं चॅलेंज मी ऍक्सेप्ट करणार आहे. आणि मग बघा महिन्याभरामध्येच तुमच्या वजनात झालेला फरक. तसेच बसल्या ठिकाणी तुम्ही 5 ते 10 मिनिटं तुमच्या पायाची, हाताची स्ट्रेचिंग करू शकता, हाताचे व्यायाम करू शकता.
ताठ बसू शकता. तुम्हाला ताठ बसल्यामुळे देखील तुमची व्यायाम झाल्यासारखा तुम्हाला फील येणार आहे. तसेच फोनवर बोलताना काही काही बायका घरामध्ये असतात, मग इतका इतका वेळ फोन चालत असतो, अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास, पण फोनवर बोलता बोलता तुम्ही वॉक करा, घरातल्या घरामध्ये वॉक करा किंवा ऍटलिस्ट उभं राहा. त्यामुळेच तुमचा BMR वाढतो, तुमचं मेटाबॉलिझम वाढतं, तुमची शारीरिक ऍक्टिव्हिटी वाढत असते आणि म्हणूनच तुमची चरबी जळायला मदत होत असते. जर तुम्ही काहीच हालचाल नाही केली तर ती चरबी जळणार कशी, की फक्त तुम्ही चांगला आहार घेताय पण तुमची फिजिकल ऍक्टिव्हिटी काही नाहीये, तर त्यामुळे आपली चरबी जळणार नाहीये. सो ही टेक्निक वापरा आणि बघा, फक्त महिनाभर करून बघा. या अगदी सोपे उपाय आहेत, पण यामुळे होणारा परिणाम हा खूप मोठा आहे आणि अगदी जादूसारखा आहे. आता आपला लास्ट तिसरा आणि खूप प्रभावी उपाय म्हणजे रात्रीची फॅट कटर डिटॉक्स ड्रिंक. हो, ही इतकी प्रभावी आहे की महिन्याभरामध्येच तुम्हाला तुमचं वजन कमी करण्याची जी प्रोसेस असते ती वेगवान होणार आहे. झोपेमध्ये काय होतं, आपलं शरीर हे रिपेअर मोडमध्ये जात असतं, त्यामुळेच आपण झोपल्यावरती देखील आपल्या शरीराची फॅट बर्निंगची प्रोसेस ही चालू असते, म्हणजे चरबी जळायची प्रोसेस ही झोपेमध्ये देखील चालू असते. म्हणूनच यावर देखील मी एक व्हिडिओ बनवलेला आहे की झोप देखील शरीराला खूप महत्वाची आहे. जर तुम्हाला झोप नसेल तर त्यामुळे देखील तुमचं वजन वाढत असतं. सो इथून पुढचा एक महिना तुम्ही झोपेच्या अर्धा तास आधी गरम पाणी घेणार आहात. सो सकाळी 1 चमचा जिरं 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं आणि संध्याकाळी झोपेच्या आधी ते पाणी गरम करून गाळून कोमट पाणी तुम्ही ते पिणार आहात. किंवा सकाळी तुम्ही मेथी दाणे देखील भिजत घालू शकता आणि रात्री देखील ते घेऊ शकता. यामुळेच तुमची चरबी जळायला सुरुवात होणार आहे. तर मंडळी, शेवटचं पण महत्वाचं म्हणजे मानसिक दृष्टिकोन. वजन कमी करायचं आहे ना, तर त्यासाठी शिस्त लागते, संयम लागतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जिद्द लागते. तुम्ही स्वतः स्वतःशी मनाशी ठरवलं पाहिजे की हो, मी बारीक होणारच. लोक येतील, काहीही बोलतील, पण जर तुमच्या मनाशी तुम्ही व्यवस्थित अशी जिद्द केली आणि ठरवलं ना, तर तुम्ही काहीही करू शकता. वजन कमी करणं हे अवघड नाहीये, फक्त मनाशी गाठ बांधली पाहिजे आणि कन्सिस्टन्सी पाहिजे, शिस्त पाहिजे आणि ह्या 3 ते तुम्ही करून तुमचं घर बसल्या वजन कमी करू शकता. जर तुम्ही घरामध्ये आहात तर तुमच्याकडे एक वेगळी चांगली अशी शक्ती आहे, ते म्हणजे तुम्ही चांगलं डाएट करू शकता, चांगली झोप घेऊ शकता आणि त्यासोबतच तुम्ही हा असा छोटा छोटा एक्सरसाइज देखील करू शकता. या अगदी सोप्या ट्रिक्स आहेत, पण याचा आपल्या शरीरावरती होणारा परिणाम हा खूप मोठा आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या सगळ्यांची एक एक कमेंट मी वाचत असते आणि प्रत्येकाला रिप्लाय देण्याचा मी परिपूर्ण प्रयत्न करत असते. तसेच तुम्ही कुठून बोलत आहात, कुठल्या शहरातून बोलत आहात ते देखील कमेंटमध्ये मेन्शन करा. आणि तुमच्या उत्स्फूर्त प्रतिसादासाठी खरंच thank you so much. आणि कित्येकांचं वजन कमी होत आहे, तुम्ही ते मला कमेंटमध्ये सांगत आहात, त्यामुळे मला खरंच खूप आनंद होत आहे. तसेच तुम्हाला घर बसल्या Diet plans हवे असतील तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. तसेच घर बसल्या तुम्ही 10 मिनिट व्यायाम करून देखील तुम्हाला घाम येईल असे एक्सरसाइजचे व्हिडिओ देखील मी बनवलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. म्हणजे घर बसल्या तुम्ही व्यायाम देखील करू शकता. आणि मंडळी, तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो ना तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करत असतं. आणि मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना घर बसल्या वजन कमी करायचं आणि ते म्हणतात की माझं वजनच कमी होत नाहीये, कितीही व्यायाम केला, कितीही डाएट केलं, तर त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, कारण हे 3 सोपे उपाय ते करत नसतील आणि ते उपाय करून त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. सो हा व्हिडिओ देखील त्यांच्यासोबत शेअर करा. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.